आपल्यासोबत मोहोळ विधानसभेचे नूतन आमदार राजू खरे आहेत. लोकांनी भरभरून असं प्रेम दिलेलं आहे मोहोळकरांनी आहे, काय सांगाल?
नाही, कसं आहे, मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही ही गेली 30-35 वर्ष प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. अनगरकरांनी मोहोळमध्ये सर्वसामान्य जनता राजकीय विरोधकांवर खोट्या केसेस करून प्रचंड अशा पद्धतीची अडवणूक केलेली होती. मी म्हणाल तोच कायदा, मी म्हणाल तेच धोरण, मी म्हणाल तेच तोरण, अशा पद्धतीचा कारभार हा मोहोळ तालुक्यामध्ये चालू होता. आमच्या अनेक शिवसैनिकांच्या हत्या झाल्या, मोहोळमध्ये रक्तरंजित इतिहास घडला गेला आणि मग या सर्व मोहोळची जनता ही कंटाळलेली होती आणि लाखो 3,000 कोटी 4,000 कोटी रुपयाचा निधी आणला अशा वल्गना करणारा आमदार Yashwant Mane, माजी आमदार Yashwant Mane यांनी पेशल असा ठराविक भागाचा म्हणजे अनगर भागाचा विकास केला. तो बाकीच्या आमची पंढरपूरची 17 गावं असतील, उत्तर सोलापूर असेल, मोहोळचा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये कुठल्याही पद्धतीचा निधी खर्च केला नाही. परंतु रतन खत्रीलाही फिक्कं पडेल असे आकडे सांगून मोहोळकरांच्या जनतेची फसवणूक केलेली होती. आणि मोहोळमध्ये जी कार्यालय होती ती मग अनगर अप्पर तहसील कार्यालय असेल, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस असेल, मोहोळचा जनावरांचा बाजार असेल, मोहोळला मंजूर झालेलं 100 खाटाचं हॉस्पिटल असेल, ही सारी कार्यालय ही अनगरला पळवण्यात आली होती. अनगर हा तालुका करून मोहोळ हे भकास करण्याचं स्वप्न, मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं चंग हा राजन पाटलानं मांडला होता. आणि याच्या विरोधामध्ये मोहोळ संघर्ष समिती आणि पूर्ण राजन पाटील विरोधक आणि MahaVikasAghadi या सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्रित ताकद लावली. सर्व विरोधकांना एकत्र करण्यामध्ये मी यशस्वी झालो. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगतो की महाराष्ट्रामध्ये कुठंच शिवसेना शिंदेसेना आणि शिवसेना उद्धव सेना ह्या एकत्र नव्हत्या, परंतु मोहोळ मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच मी अशी किमया केली की दोन्ही शिवसेना एकत्र ठेवण्यात मी यशस्वी झालो.
मोहोळमध्ये असणारी जी दहशत होती, तुम्हाला कुठं तर असं भीती वाटत नव्हती का प्रचार करताना हे करताना?
नाही, कसं होतं की मी बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत शिकलेला शिवसैनिक होतो. मी 1991ला भारतीय विद्यार्थी सेनेचा शहर प्रमुख झालो आणि तिथून माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. गेली 34 वर्षे कडवट शिवसैनिक म्हणून शिवसेनेत अनेक पदं भोगत असताना बाळासाहेब, आनंदिगे साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब या सर्वांच्या तालमीत मी तयार झालेला शिवसैनिक होतो. तावून सोलापूर निघालेलो होतो. त्यामुळे अनगरकरांच्या भीतीला, दहशतीला मी घाबरत नव्हतो. उलट मी मोहोळच्या जनतेला एक आश्वासित केलं की आपण सर्व जर एकत्र आलो तर राजन पाटलाला संपवणं अवघड काम नाही. या देशामध्ये इंदिरा गांधीचा सुद्धा पराभव झालेला आहे. लोकशाहीमध्ये जनता ही मालक आहे, परंतु अनगर मोहोळमध्ये राजन पाटील स्वतःला मालक समजत होता, स्वतःला हुकुमशाह संपत होता आणि आमचं स्वप्न होतं आणि मी सगळ्यांना एकत्रित करून एक लोकांना एक वातावरण निर्माण केलं की आपण राजन पाटलांना हरवू शकतो आणि सगळ्यांना माझं पटलं. सर्व विरोधक एकत्र आले. त्यामध्ये जकराया कारखान्याचे चेअरमन आमचे जाधव साहेब, भीमा सहकारी साखर कारखान्याचा सर्व भीमा परिवार आणि भारतीय जनता पक्षामधले माझे काही हितचिंतक मित्र, कारण मी शिवसेनेत असल्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की राजू खरे आमदार व्हावा, त्यामुळे भारतीय जनता पक्षातल्या बहुतांशी माझ्या मित्रांनी मला त्याच्यामध्ये सहकार्य केलं. शिवसेना एकसंघ ठेवू शकलो. काँग्रेसच्या लोकांनी मदत केली. पवारसाहेबांच्या पक्षातले काकासाहेब साठे हे खंबर खसून या मतदारसंघामध्ये तळ टोकून होते. उमेशदादा पाटील यांनी ही निवडणूक पूर्ण आपल्या अंगावर घेतलेली होती आणि मनोहरभाऊजी डोंगरे आमचे ज्येष्ठ नेते हे या वयामध्ये सुद्धा पायाला भिंगरी लावून ते आणि त्यांचे चिरंजीव विजयराज डोंगरे हे अख्ख्या मतदारसंघातून फिरत होते. रमेश बारसकर नगराध्यक्ष, तो बिचारा माझ्यासाठी दिवसरात्र पळत होता. मानाजी बापू माने होते, सर्जेराव दाजी होते, माझा जेव्हाभावाचा मित्र चरणराज चौरे होते. या सगळ्यांनी मिळून राजन पाटील विरोधक म्हणून आम्ही सारे एकत्र आलो आणि ही निवडणूक आम्ही लढली. खऱ्या अर्थानं मोहोळमध्ये स्वातंत्र्याची पहाट ही 23 नोव्हेंबर 2024ला उगवली. देशाला स्वातंत्र्य म्हणून 77 वर्ष झालं, परंतु मोहोळच्या जनतेला स्वातंत्र्य माहीत नव्हतं. खरे स्वातंत्र्य हे काल मोहोळच्या जनतेने पाहिलं आणि मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, यापुढे मोहोळमध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाही बिलकुल चालू देणार नाही. मोहोळमध्ये आमच्या आया बहिणी सुरक्षित राहतील याची पहिली दक्षता घेतली जाईल.
आज तुम्ही आमदार झालायत, मात्र तुमच्या आयुष्यामध्ये प्रचंड संघर्ष होता, म्हणजे पंढरपूरपासून ते आज मुंबईमध्ये तुम्ही होता. कसा होता हा सगळा संघर्ष?
नाही, मी ते गरीब घराण्यामध्ये जन्माला आलेलो होतो. माझे वडील टांगा चालवायचे. एक टांगेवाल्याचा शिवाजी चौकामध्ये जर आपण गेलात तर आज बी टांगे आहेत तिथं. एक त्यातल्या एका टांगेवाल्याचा मुलगा म्हणून मी अत्यंत गरिबीमधून या राजकीय जीवनाला सुरुवात केली. जवळजवळ 34 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण या गोष्टीची सांगड घालून मोहोळमध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, आरोग्यविषयक लोकांना मदत करणं, शैक्षणिक क्षेत्रात मदत करणं, लोकांच्या गरजेला धावून जाणं, त्यामुळे लोकांना आपलं एक आश्वासित चेहरा म्हणून राजू खरेच्या रूपाने मिळाला. लोकांनी मला सांगा तुम्ही 1,25,000 मतात मला मतदान पडलं, त्याच्यामध्ये मी 30,202 मतांनी विजय प्राप्त केला. 50 वर्ष राजन पाटलाच्या घरात सत्ता होती. बाबुराव अनगरकर आमदार होते, राजन पाटील आमदार होते, नंतर 3 वेळेला त्यांचाच आमदार होता. जवळजवळ 40-50 वर्षाची राजकीय सत्ता हिसकावून घेण्यात मी यशस्वी झालो.
हीच खरी लोकशाहीची ताकद आहे. म्हणजे एका टांगेवाल्याच्या मुलानं 50 वर्षाची हुकुमशाही उलथवून टाकली.
काय अर्थात हे बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे ते एवढं मजबूत संविधान आहे की आमचा पूर्ण त्या संविधानावरती विश्वास होता. परंतु बाबासाहेबांचं संविधान मोहोळ मतदारसंघामध्ये चालत नव्हतं. बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधामध्ये खोट्या केसेस दाखल करून राजकीय विरोधकांचा हिसाब चुकता केला जायचा. कारण नसताना लोकांना जेलमध्ये टाकलं जायचं. महिलांच्या खोट्या केसेस करून लोकांना छळवणूक केली जायची. अक्षरशः तुम्हाला सांगतो, सद्दाम हुसेन असेल जसा इराकमध्ये वागला तसा राजन पाटील हा मोहोळमध्ये वागला. राजन पाटलाचा काळाकुट्ट इतिहास संपवणं हे माझं ध्येय होतं आणि मला पूर्ण खात्री होती, कारण मी बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या तालमीत शिकलेला शिवसैनिक होतो आणि मला संपूर्ण खात्री होती की राजन पाटलाला मी चारी मुंड्याचीत करणार. आणि काल 23 नोव्हेंबरला ही जी आम्ही हरवू शकलो याच्या पाठीमागं राजन पाटलांनी गेल्या 40 वर्षात बाबराव अनगरकर असतील, राजन पाटील असतील, या लोकांनी त्याची दोन गाबडी जी आहेत पोरं, यांनी आया बहिणीसुद्धा सुरक्षित मोहोळमध्ये ठेवल्या नाहीत. कित्येक अशा महिला मला भेटल्या की ह्यांच्या अत्याचाराच्या त्या बळी पडल्या होत्या. आज त्या साऱ्या महिलांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करीन. मी आज तुम्हाला सांगतो की राजन पाटलाची आता सुट्टी नाही. मोहोळमध्ये कायदा आपलं काम करेल.
महाविकास आघाडीकडून तुम्ही निवडून आलाय, मात्र महायुतीचं सरकार येते, मात्र राजू खरेंचे मित्र सगळ्या पक्षात आहेत आणि जुने संबंध आहेत, त्याचा उपयोग नक्की मोहोळसाठी होईल.
अर्थात करणार. मी 34 वर्ष शिवसेनेत राहिलेलो आहे, त्यामुळे शिवसेनेतले सर्व उद्या शपथ घेणारे मंत्री माझे जीवाभावाचे मित्र आहेत. आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आता शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून भाजपाबरोबर आमचे 34 वर्षे युती असल्या कारणानं भाजपचे काही माझे मित्र मंत्री होतील, मला मदत करणारच ना ते. शेवटी कौटुंबिक नात्या
सगळ्यांचं प्रेम तुमच्या बरोबर आहे, सगळ्यांचं प्रेम, पक्ष जरी वेगळा असेल तर पक्ष सोडून.
100% आहे. मी जरी पवार साहेबांच्या पक्षातून निवडून आलो तर माझी निष्ठा ही पवार साहेबांपाशी असेल, कारण 34 वर्षानंतरनं मी ज्या वेळेला बाहेर पडलो तर मला बाहेर पडायची इच्छा नव्हती, परंतु मोहोळमधलं वातावरण असं होतं की ज्या दरोडेखोराच्या विरोधात आम्ही निवडणूक लढवत होतो तो दरोडेखोर भाजप शिवसेनेबरोबर गेला होता आणि मग आपलं घर सोडून आता आपल्याला दुसरा पर्याय आम्हाला नव्हता. त्यामुळे आम्ही आदरणीय देशाचे ज्येष्ठ नेते पवारसाहेबांकडे गेलो. पवारसाहेबांनी मन मोठं करून जाहीर झालेली उमेदवारी रद्द करून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी 3 आठवड्यात माझे सारे सहकारी घेऊन जेव्हा असं रान केलं, पण मी सर्वात जास्त आभार मानतो ते या मोहोळच्या जनतेचं, ज्याला 40 वर्षात ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला होता, जे जे ह्यांच्या हुकुमशाहीचे बळी पडलेले होते, ती सारी जनता वाट बघत होती की मोहोळमध्ये एक पर्याय उभा राहावा. आजपर्यंत मोहोळमध्ये पर्याय उभा राहू दिला नव्हता अनगरकरांनी. नेहमी तिहेरी लढत करायची आणि मोहोळवरती आपली सत्ता अबाधित आणायची.
तुम्ही बघितलं असेल, मी शेवटच्या दिवशी संजय क्षीरसागरचा पाठिंबा मिळवला. मी बाळासाहेबांच्या तालमीत शिकल्यामुळं, शिवसैनिक असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचे सारे गनिमी काव्य या निवडणुकीमध्ये वापरले आणि शेवटच्या क्षणाला संजय क्षीरसागरचा पाठिंबा मिळाल्यामुळं धनगर समाजही माझ्याबरोबर आला. त्यामुळे ही निवडणूक आम्ही जिंकू शकलो. त्याबद्दल मी संजय क्षीरसागर यांचंही मनापासून अभिनंदन करतो.
धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, मोहोळ.